बरोबर 4 दिवसांपूर्वी महाराष्ट्रातले कीर्तनकार आहेत संग्रामबापू भंडारे यांचं संगमनेर नावाचा जो तालुका आहे त्या ठिकाणी कीर्तन झालं. आणि कीर्तन सुरू असतानाच कीर्तन ऐकायला जे कोणी पुढे बसले होते त्यांनी उठून अचानक कीर्तनाबद्दल काहीतरी विचारायला सुरुवात केली, अभंगांवर निरूपण करा वगैरे असं सांगितलं. आणि मग एक एक करत असं अनेक जण उठले आणि त्या कीर्तनामध्ये गोंधळ झाला. आणि मग त्याच्यानंतर संग्रामबापू भंडारे यांची आलेली एक बाईट, त्यानं जास्तच वादंग महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. आता मी सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करतो की मला त्या दिवशी संग्रामबापू भंडारे यांच्या कीर्तनात नेमकं काय घडलं किंवा ते घडलं ते चुकीचं आहे की बरोबर आहे याच्या खोलात मला जायचं नाही. पण सगळं झाल्यानंतर संग्रामबापू भंडारे यांनी जे केलेले एक वक्तव्य आहे जे मला फार महत्वाचं वाटलं खरं तर, त्या वक्तव्याच्या खोलात मला जायचं, त्या वक्तव्याचा मला पोलखोल करायचा. म्हणजे त्या दिवशी कीर्तनामध्ये कोणीतरी उठून प्रश्न विचारला की महाराज तुम्ही अभंगावर निरूपण करा, आणि मग महाराजांनी त्याला काहीतरी सांगताना मोठा गोंधळ निर्माण झाला. मला सुरुवातीलाच एक सांगितलं पाहिजे, काँग्रेसवाले असतील, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, अगदी RSS असेल, हिंदुत्ववादी असतील, नाहीतर पुरोगामी असतील, त्या सगळ्यांनी वॉल्टेअर नावाच्या एका विचारवंताचं वाक्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. अगदी तुम्ही टीव्हीवर डिबेट करताना सुद्धा हार्डवेअर असल्यासारखं भांडत असता, एकमेकाच्या अंगावरती जात असता आणि हे सगळं महाराष्ट्र बघत असतो तुमचं विकृत प्रदर्शन. तर त्या सगळ्यांनी एक वॉल्टेअरचं वाक्य लक्षात ठेवावं. तुमचं मत मला पटत नाही, पण ते मांडण्याच्या तुमच्या हक्कासाठी मी प्राणपणाने लढेन. हे कोणी म्हटलंय? तर वॉल्टेअर नावाच्या विचारवंतानं. बरं, मी म्हणतो हेही जाऊ द्या, संत तुकोबारायांनीच 350 वर्षांपूर्वी वाद विवाद नेमका कसा करावा, डिबेट कसं करावं, समोरच्याला आपला मुद्दा पटवून कसा द्यावा, हे फार सुंदरपणे सांगितले त्यांच्या अभंगात. ते त्यांच्या अभंगात काय म्हटले होते की हेची वादकाची कळा नाही येऊ दे द्वाळा, धीर करावा करावा तरी तो आहे आम्हा देवा, रिघावा पोटात पाया पडून घ्यावा अंत, तुका म्हणे वरी गोडा आणावा उत्तरे. म्हणजे फार सुंदर सांगतायत की समोरच्याला आपलं मत जबरदस्तीनं बळजबरी करून सांगू नका, त्याच्या पोटात घुसा, रिघावा पोटात पाया पडून घ्यावा अंत, म्हणजे अगदी पाया पडून तुम्ही माघार घ्या, एक पाऊल मागं घ्या पाहिजे तर, पण त्याच्या पोटात घुसा म्हणजे त्याला आपलंसं करा. आणि तुका म्हणे वरी गोडा आणावा उत्तरे म्हणजे गोड बोलून त्याला आपलं मत पटवून द्या. हे आम्हाला तुकाराम महाराज 350 वर्षांपूर्वी सांगतायत, पण आम्हाला भान नाही, विशेष करून कीर्तनकारांना याचं भान नाही. हे मी स्पष्टपणानं सांगतो. म्हणजे कीर्तन कशासाठी असावं हे नामदेव महाराजांनी आम्हाला 12व्या शतकात सांगितलंय की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानदीप अखंड जगामध्ये लावण्यासाठी आम्ही कीर्तन करतो किंवा कीर्तन त्यासाठी करायचे असतात. याचं भान अलीकडं अनेक कीर्तनकारांना राहिलेलं नाही. आता त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी एक लक्षात घ्यावं पहिली गोष्ट की आपण प्रत्येक वेळी काहीतरी प्रश्न विचारले, काहीतरी गोंधळ घातला म्हणजे आम्ही लोकशाहीवादी आहोत असा त्याचा अर्थ होत नाही. हिंदुत्ववादाचं समर्थन करणाऱ्यांनी देखील याचं भान ठेवायला पाहिजे की फार अट्टहास ज्याला म्हणतात तो लोकशाहीमध्ये अभिप्रेत नाही. लोकशाही नेमकी कशासाठी आणि लोकशाहीची व्याख्या काय हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मला याच्या सगळ्याच्या खोलात जायचं नाही, पण संग्रामबापू भंडारे हा सगळा विषय झाल्यानंतर बाळासाहेब थोरातांना जे सांगताय ना तुम्ही, ते अगदी बरोबर तुम्ही सांगत होता. पहिलं वाक्य तुमचं बरोबर होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्याला फाडला, हे जर तुम्हाला राजकारण वाटत असेल इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या पुढे जाऊन तुम्ही म्हटला की हे जर तुम्हाला राजकारण वाटत असेल तर मग आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागेल. नथुरामजी असं म्हटलंय तुम्ही. आता माझा नेमका प्रश्न हाच आहे की अप्रत्यक्षपणे तुम्ही त्यांना संपवायची भाषा करत आहात. मुळात नथुराम गोडसे तुम्ही होताय तेवढी पात्रता तुमची असू शकते. तुम्ही तेवढं नथुराम गोडसेचं समर्थन करताय म्हटल्यावर 100% पात्रता असेल तुमची नथुराम गोडसे व्हायची. पण याचा अर्थ बाळासाहेब थोरात काही गांधी नाहीत. म्हणजे बाळासाहेब थोरातांना गांधीची उपमा मी देखील देणं हे चुकीचं होईल. गांधी फार मोठे आहेत, गांधी उंच उच्च आहेत. पण तुम्हाला मी एक सांगितलं पाहिजे संग्राम बापू, ज्या नथुराम गोडसेचं तुम्ही समर्थन करताय त्या नथुराम गोडसेबद्दल मला जरा सांगा. नथुराम गोडसे काय समाजसेवक होता का? नथुराम गोडसे काय देशभक्त होता का? नथुराम गोडसेने एका ब्रिटिश अधिकाऱ्याला गोळी मारली, फक्त पटवून द्या. नथुराम गोडसेने गांधींना गोळी मारली हो, एका एका ब्रिटिश अधिकाऱ्याला फक्त गोळी मारली एवढं पटवून द्या. स्वातंत्र्य आंदोलनात नथुराम गोडसे होते कुठे एवढं पटवून द्या. गोडसे फक्त एकाच गोष्टीसाठी नाव पुढे येतं, ते म्हणजे गांधी हत्येसाठी. लक्षात येते? तुम्ही आधी जो संदर्भ जोडलाय ना तो संदर्भ लागू होत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही कीर्तन करा याचं भान ठेवलं पाहिजे संग्राम बापू की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्याला फाडला, फाडलाच आहे, अफजुल्याला काही सोडला नाही, फाडलाय. असे अनेक अवतीभोवती अफजल खान आहेत. पण त्याच्या पुढे जो तुम्ही सांगताय ना की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल, अरे गोडसे कुठं आणि छत्रपती शिवाजी महाराज कुठं? महाराजांची तुलना तुम्ही अप्रत्यक्षपणे त्या गोडसेशी करताय असं नाही वाटत तुम्हाला? गोडसेचे एवढं गोडवं गायचं काम काय? तुम्हाला खून आणि वध यातला मूलभूत फरक कळायला पाहिजे. वध हा राक्षसाचा होतो, वध हा रावणाचा होतो, वध हा समाजकंटकाचा होतो, वध हा चोराचा होतो, गुंडापुंडांचा होतो. वध चांगल्या माणसाचा होत नाही, चांगल्या माणसाचा खून होतो. म्हणजे गांधींचा खून झालाय आणि अफजल खानाचा वध केला गेला हे आम्हाला कळलं पाहिजे हो. आणि अफजल खानाचं सांगताय तर सगळा प्रसंग सांगून टाका ना, मग सगळाच प्रसंग सांगायचा. अगदी महाराजांनी त्याच्या पुढे मग काय केले, कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला उभा फाडून काढला हेही तुम्हाला सांगावं लागेल, सगळं सांगावं लागेल. आमच्या पाठीत वार करणाऱ्या औलादींना इथं ठेचून काढले आणि छातीवरती सुद्धा जे वार करणारे होते त्यांनाही चांगला धडा शिकवला इथं या मातीनं, हे सगळं तुम्हाला सांगावं लागेल. आणि गोडसेचं समर्थन करताना थोडं सावध राहा, जरा गांधी समजून घ्यावे लागतील आम्हाला. कुटुंब वत्सल असणारे गांधी, देशभक्त असणारे गांधी, दक्षिण आफ्रिकेत राहिलेले गांधी, आध्यात्मिक गांधी, ज्या काळात व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, इंस्टा नाही, अशा काळामध्ये लाखोंचा समूह ब्रिटिशांच्या विरोधात उभा करणारे गांधी, सगळे आम्हाला समजून घ्यावे लागतील ना. बरं, गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा वाद आहे हो, पण बाबासाहेबांनी नाही गांधींचा खून केला. बरं, गांधी आणि भगतसिंगांचा देखील एका गोष्टीवरती वाद आहे, तो म्हणजे हिंसा आणि अहिंसा. त्याच्यामध्ये फिलॉसॉफी ऑफ बॉम्ब नावाचं पत्र स्वतः भगतसिंगांनी गांधींना लिहिलंय सुद्धा. आणि भगतसिंग गांधींना त्यावेळी पटवून देत आहेत की क्रांतीच्या वेदीवर रक्ताची आहुती गरजेची असते, हे पटवून देत आहेत. म्हणजे भगतसिंगांनी कोणाला तरी मारले, सॉन्डर्सला मारले भगतसिंगांनी. मग तुम्ही सॉन्डर्सला म्हणजे गोडसेने सॉन्डर्सला नाही मारलं, कुठल्या ब्रिटिश अधिकाऱ्याला नाही मारलं, त्या अनंत कानेरीने जॅक्सनच्या हत्या केली, त्या जॅक्सन नावाचा कलेक्टर होता त्याची हत्या केली, त्याला मारलं.
पण एक गोडसेने एका कोणाला तरी मारले फक्त पटवून द्यावं. आणि हा गोडसे ज्यांना कोणाला आदर्श मानत होता त्यांनी सुद्धा माझ्या शंभूराजांना बदनाम करणारी किती पुस्तकं लिहिली, किती दाखवू तुम्हाला. मग कसं गोडसे तुमचा आदर्श होऊ शकतो मला कळत नाही. कसं काय त्या गोडसेला तुम्ही आदर्श मानता आणि स्वतः गोडसे व्हायची भूमिका तुम्ही घेता, हे तरी तुम्हाला कळलं पाहिजे का नाही? म्हणजे संग्राम बापूंनी पहिल्यांदा या देशाचा इतिहास वाचावा, या देशाची संस्कृती वाचावी, या देशाचं सगळं संत साहित्य एकदा वाचावं आणि मग त्या गोडसेचं समर्थन करावं. नथुराम गोडसे त्यांचं समर्थन करावं आणि भावी पिढीला त्यांचा आदर्श दाखवावा. इतके ते महान नाही तो. अहो, ॲडॉल्फ हिटलर ज्या जर्मनीचा आहे त्या जर्मनीत सुद्धा हिटलरचा पुतळा नाही, पण तिथं जर्मनीमध्ये गांधींचे पुतळे बघायला मिळत आहेत. याचं भान तरी आम्हाला असायला पाहिजे का नाही? मग गोडसे भलेही या देशातला असेल म्हणून काय गोडसेचं उदात्तीकरण करायचं आहे का? मी स्वतः बघितलंय, मी नथुराम गोडसे बोलतोय नावाचं नाटक मी बघितलं नाटक, आणि बाकीच्यांसारखं मी प्रेमात पडलो गोडसेंच्या. आणि नंतर मी थोडं वाचन वाढवल्यानंतर मला कळलं की गोडसे काही विशेष काहीच या देशासाठी गोडसेंनी केलेलं नाही. त्या नाटकामध्ये जे दाखवले ना की हा देश अखंड राहावा असं मला वाटते आणि गांधी ते होऊ देत नाहीत म्हणून गांधींचा त्यांनी खून केला. मला या सगळ्या गोडसेवाद्यांना एक विचारायचं आहे, बॅरिस्टर जिनांचाही त्यांनी खून केला असता ना, त्यांचा खून करायला काय अडचण होती? गांधींचाच का केला? कारण गांधी यांना खटकत होते, गांधी यांच्या भूमिकांच्या विरोधात येत होते, गांधी यांच्या सांस्कृतिक भूमिकेच्या विरोधात येत होते, म्हणून यांनी गांधींना मारले. वन मॅन आर्मी आहेत गांधी, लक्षात ठेवा. त्यामुळं गांधी यांना खटकत असल्यामुळे गांधींना गोडसेंनी मारलेला आहे, बाकी विशेष काही नाही. आता मी गांधींच्या किंवा त्या गोडसेंच्या पलीकडे जाऊन संग्राम बापूंना आणखी काही गोष्टींचं मी भान करून देऊ इच्छितो. तुम्ही ज्यावेळी कीर्तन करताना त्यावेळी पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलं तसं नाचू कीर्तनाची रंगीत ज्ञानदीप लावू जगी, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. धर्माबद्दलच तुम्ही मांडणी करता आहात तुमच्या कीर्तनामध्ये, तर संत तुकाराम महाराजांचा एक अभंग लक्षात घ्या. धर्माचे पालन करण्या पाखंड खंडन, पाखंडाचं किंवा दांभिक माणसांचं खंडन करण्यासाठी धर्माचं पालन करायचं आहे किंवा धर्म आम्ही अंगीकृत करायचा आहे, हे संग्राम बापूंनी लक्षात ठेवायला पाहिजे. माझ्यापेक्षा तुम्हाला उलट जास्त माहीत असायला पाहिजे याच्यातलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म हे सर्वेश्वर पूजनाचे, हे जे तुकोबांनी सांगितले हेही आम्हाला कळलं पाहिजे. आणि फार त्यांचा महत्वाचा अभंग म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद करणं हेच मुळात अमंगळ आहे, हेच अपवित्र आहे, हे जे तुकोबा आम्हाला पटवून देत आहेत त्याचंही भान तुम्हाला असायला पाहिजे. द्वेष पेरणं हे आमच्या कीर्तनात 850 वर्ष तरी महाराष्ट्रामध्ये कुठं बघायला मिळालं नाही. ते तुमच्यासारख्या कीर्तनकारांच्या माध्यमातून हे केलं जात असेल तर चुकीचं आहे. वारीला, वारकरी परंपरेला, वारकरी संप्रदायाला आपल्या काही मांडणीमुळं, आपल्या प्रबोधनामुळं जर काही गालबोट लागत असेल तर ते किती चुकीचं आहे, किती विकृती आपण समाजामध्ये पसरवतो याचं भान असायला पाहिजे. मी कदाचित लहान तोंडी मोठा घास घेत असेल. संग्राम बापू आपण कीर्तनकार आहात, संत साहित्याचा आपला माझ्या माहितीनं फार चांगला अभ्यास आहे.
त्यामुळं आपण गोडसे वगैरे अशांची उदाहरणं देणं चुकीचं आहे. आणि काँग्रेसला जर असं वाटत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण कीर्तनात देणं हे चुकीचं आहे, तर काँग्रेसवाल्यांना तुमचंही चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मांडणी कीर्तनात करणं हे रास्त आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, कारण तुकोबारायांचा त्यांच्यावरती प्रभाव आहे. स्वतः तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर एक अभंग केलाय, शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र हे विश्वाचे की, हा अभंग तुकोबारायांनी केला. आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा तुकोबारायांच्या प्रभावानं त्यांच्या आयुष्यातला एकमेव जो अभंग केलाय तो अभंग तामिळनाडूत सरस्वती महाल जो आहे तंजावरला त्या ठिकाणी बघायला मिळतो. म्हणजे अभंगांचा प्रभाव शिवरायांवर असल्यामुळेच खरं तर छत्रपती शिवाजी महाराज भक्ती आणि शक्तीचा संगम करू शकले होते. त्यामुळं कीर्तनामध्ये छत्रपती नकोत वगैरे असल्या भूमिका तुम्ही घेऊ नका. मांडणीचं स्वातंत्र्य खूप आहे, पण मांडणीमुळं द्वेष मात्र पसरला गेला नाही पाहिजे. आणि समोरच्या माणसाला आपलं मत मांडायचा अधिकार आहे, किमान एवढं तरी भान आपल्याला असायला पाहिजे. संविधानातलीच 25 ते 28 पर्यंतची कलमं जी आहेत ती वाचून घ्या धर्म स्वातंत्र्याबद्दलची. पण धर्मस्वातंत्र्य इथं असताना काही रेस्ट्रिक्शन्स ज्याला म्हणतात, बंधनं ज्याला म्हणतात, ती सुद्धा आपल्याकडे आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण खोलात जाऊन विचार करा. संत साहित्य, भारतीय संविधान, इथली लोकशाही, सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा. मी महाराष्ट्रातल्या तमाम त्या बांधवांना, भगिनींना एक विचारतोय की माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी ज्या अनुषंगाने केला आहे त्याच्यावर आपलं मत काय आहे? खरंच गोडसेचं समर्थन करणं योग्य आहे का? आणि गोडसेनं असं काय विशेष केलंय म्हणून त्यांचं समर्थन करायचं मला काही कळत नाही. त्यामुळे त्याच्यावरती आपण निश्चितपणाने व्यक्त व्हा. आपल्या कमेंट मला फार महत्वाच्या आहेत. संग्रामबापू किंवा त्यांच्यासारखे अनेक कीर्तनकार आता महाराष्ट्रात असतील तर वारकरी परंपरेला साजेशी आणि शोभेल अशी भूमिका आपल्या कीर्तनात असावी असं मला तरी वैयक्तिक वाटतं. मनापासून धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी.